माझं बच्चू राजावर खरंच प्रेम आहे.
गप! एका ब्लॅकआउट मध्ये तुझ्या बापाने प्रेम केला होता.
होऊ शकतो प्रेम, क्योंकि प्यार करने वाले प्यार करते हैं शान से, जीते हैं शान से, मरते हैं शान से.
लैला मैं
ए, ए,
ला
गप ए, गप.
ला.
यांच्या गुलू गुलूवर कोणीतरी फटके मारा.
पण आई पण
आधीच मला या शो बद्दल काही कळेना झालंय. हा माणूस काय बोलतोय कसं कळणार मला? काय बोलताय तुम्ही?
ऍक्च्युली मला बोलता येतं,
बोलता येतं यांना.
मला बोलता येतं, पण माझ्या मानेचा प्रॉब्लेम आहे, म्हणून पट्टा लावावा लागतो.
मग मानेचा प्रॉब्लेम आहे
पण पट्टा लावला की माझे शब्द चेपतात, शब्द चेपतात, त्यामुळे मग तुम्हाला कळत नाही.
हा, मग नका ना लावू पट्टा.
पण मग आठवणार नाही ना. हा
पण लावला तर मग काय होतं?
काय म्हणणार? मग ते आहे की पण आहे
काय बटाट्याची ए ये.
हा, आलो आलो. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तुम्ही कोण आहे?
काय हा, मी यांच्या हॉटेलमध्ये कामाला आहे.
तुम्ही कोण आहे?
पेट पेट
हा, वेटर आहे ना?
हा,
अच्छा अच्छा. मग तुम्हाला तरी यांची भाषा कळते का? हे मला काय कळत नाही काय बोलतात ते.
नाही कळते ना, थोडी थोडी कळते मला पण.
हा, काय बोला.
काय झालं?
याला तो का ती
हा, तुम्ही पाहुणे आलात ना आमच्याकडं, तर आमचं हॉटेल आहे हे, हे भोजनालय यांचं आहे, इथं जेवायला या.
क्या बात है, बा बा.
फक्त
हा, फुकट जेवायला या.
प्रिया दी, प्रिया दी.
अच्छा, तुम्ही फ्री आहात का विचार?
प्रिया दी, प्रिया दी.
सुप्रिया सुप्रिया.
तम
आयटम
तम
उत्तम उत्तम
उत्तम उत्तम
अत्तर आहात.
वाजी.
अहो दहा वाजले, आता तरी उठा ना.
माझे डोळेच उघडत नाही.
तुमचे डोळे उघडत नाही पण मोबाईलचा पासवर्ड मात्र उघडलाय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.